नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू. आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला, सगळे निवडून आले, मंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही.
की आज आपण देशामध्ये जवळजवळ कितीतरी कोटीचं कर्ज उद्योगपतींनी बुडवलंय, पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला या शेतकऱ्याजवळ पैसे नाही. या देशाची शोकांतिका आहे. मी आपल्या माध्यमातून
केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत गंभीरतेने घेतलेले नसून दुर्लक्ष केल्यामुळे विशेषतः महाराष्ट्राच्या विदर्भातील शेतकरी हा पूर्णपणे कर्जबाजारी होऊन आत्महत्येस प्रवृत्त होत आहे. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी लागू असलेल्या अनेक योजना ह्या तोकड्या असून शेतकऱ्यांच्या परिस्थितीत वर्षानुवर्ष घसरण होत चाललेली आपण पाहिलेली आहे. याकरिता शालेय अभ्यासक्रमात शेती तंत्रज्ञानाचा समावेश करणे, तालुकानिहाय कृषीपूरक व्यवसाय करणे, कृषीवर आधारित उद्योग सुरू करणे, सिंचनाच्या सोयी सुविधा या बारमाही उपलब्ध करून देणे, पाणी पुरवठ्याची व्यवस्था करून देणे, त्यासाठी नदी जोड कार्यक्रम राबवणे, शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण मोफत करणे आणि शेतमजुरांना अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन देणे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतमजुरांच्या अर्थव्यवस्थेसाठी प्रोत्साहन भत्ता लागू करणे, खते व बी बियाणे माफक दरात उपलब्ध करून देणे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध जर का करून दिल्या तर नक्कीच शेतकरी हा चांगल्या पद्धतीची शेती करू शकेल. माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव देणं अत्यंत गरजेचं आहे. सीसीआयची कापूस खरेदी आपण पाहिलं असेल की मध्यंतरी काही काळात कापूस खरेदी बंद होती, पण ती कापूस खरेदी चालू ठेवून जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याचा कापूस हा विकला जाणार नाही तोपर्यंत खरेदी केंद्र हे सुरू राहिले पाहिजे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की सगळ्यांनी आपापल्या विभागाचे बिल या ठिकाणी मांडले. महाराष्ट्रातही विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचं सरकार जर का आलं तर नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू. आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला, सगळे निवडून आले, मंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. प्रधानमंत्री पीक विम्याच्या बाबतीत जर का बोलायला गेलं तर पीक विम्याचा एकही रुपया अजून शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि छातीठोकपणे आपण सगळेजण सांगत आहे की या योजनेमुळे आपल्या सगळ्यांना लाभ मिळालेला आहे.
मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारचं या ठिकाणी काही महत्त्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो की शेतकऱ्यांचा उत्पादनाला लागणारा खर्च आणि त्याला मिळणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव ह्या सगळ्या तिन्ही गोष्टीमध्ये जर विसंगती बघितली तर शेतकऱ्याची आज अवस्था अशी आहे की माय जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या ठिकाणी एकीकडे शेतकऱ्याला वेठीस धरता. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी असं म्हणणं होतं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करू, पण दुप्पट तर केलं नाही, पण शेतकऱ्याला पाचशे रुपये सन्मान योजनेच्या नावाखाली दिल्या जाते आणि शेतकऱ्याच्या मालाला मात्र कुठलाही भाव दिला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये अशी एक मराठीमध्ये म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर, अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य शेतकऱ्यावर आलेली मी या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. शेवटी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याच्या सिव्हिलच्या बाबतीत असेल, शेतकऱ्याच्या सिव्हिल कोरा झाला नाही म्हणून त्याला बँक कर्ज देत नाही. शेतकऱ्याच्या शिक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षण घ्यायचंय, त्याच्या शिक्षणासाठी कर्ज दिल्या जात नाही. पण ह्या देशामध्ये अनेक उद्योगपतींनी देशाचं कर्ज बुडवून ह्या सरकारला अडचणीत आणण्याचं काम केलं, त्याच्याकडे सरकार गांभीर्यानं घेत नाही. परंतु माझ्या शेतकऱ्याला कुठं अडचणीमध्ये मदत करायची त्यावेळेस मात्र हात झटकून सरकार मोकळं होतंय, ही एक वस्तुस्थिती सांगावीशी वाटते. मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मंत्री महोदयाच्या एका महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष देऊ इच्छितो की ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि ह्या काळामध्ये सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला बोनस अग्रिम विमा देण्याचं कबूल केलं, पण अग्रिम विमा आज सहा महिने झाले, शेतकऱ्याला आणखीन तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयाचा अग्रिम विमा मिळाला नाही. ही या देशाची शोकांतिका आहे. एकीकडे कंपन्या ह्या विम्याच्या माध्यमातून गब्बर झाल्या, पण शेतकरी माझा आज उपाशी आहे, ह्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष सरकार दुर्लक्ष करतंय, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मला आपल्याला या निमित्ताने एक विनंती करायची आहे की अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकणं हे सरकारचं काम आहे.